महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय, माध्यमिक उच्च माध्यमिक, पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 15 जानेवारी 2025ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, संच मान्यता सन 2023-24मधील प्रलंबित शाळा व सन 2024-25 संच मान्यताबाबत. या ठिकाणी आपण पाहूया. वरील विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की सन 2023-24च्या संच मान्यता तसेच प्रलंबित संच मान्यताबाबत यापूर्वी माहे ऑक्टोबर 2024मध्ये कॅम्प घेऊन आपणास सूचना देण्यात आल्या होत्या. तसेच मागील 2 महिन्यापासून वारंवार VC घेऊन सूचना केल्या आहेत, तरीही अद्याप साधारण 3600 शाळा वर्किंग पोस्ट कार्यरत पदे प्रलंबित असल्याने सन 2024-25च्या संच मान्यता उपलब्ध करून देण्यास अडचणी निर्माण होत आहेत. बघा, अद्यापही साधारणतः 3600 शाळा वर्किंग पोस्ट कार्यरत पदे प्रलंबित असल्याने, म्हणजे वर्किंग पोस्ट आपण संच मान्यता करतो बघा, स्कूल पोर्टलचं लॉग इन करून ती संच मान्यता करत असतो, ती अजूनही अजून राहिलेली आहे, बऱ्याच शाळांची या ठिकाणी राहिलेली आहेत. प्रलंबित संच मान्यता कामकाज तत्परतेने निकाली निघण्याची कार्यवाही होत नसल्याने दिनांक 20 जानेवारी 2025 पासून पुनश्च विभागीय शिबिर ए शिबिर ई बालभारती पुणे येथे आयोजित केला असून सदर शिबिरासाठी संच मान्यता कामकाज हाताळणारे विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद स्तरावरील प्रत्येकी एक तज्ज्ञ व्यक्ती म्हणजे OTP कामकाज करणारे खालील दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे उपस्थित राहण्याबाबत आपल्या स्तरावरून संबंधितांना निर्देश देण्यात यावेत. म्हणजे त्यांची एक दिवसाची कार्यशाळा असणार आहेत. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी मुंबई व लातूर यांनी दिनांक 20 जानेवारी 2025ला सकाळी 10 वाजता हजर राहावे. नाशिक व कोल्हापूर यांनी 21 जानेवारी 2025ला सकाळी 10 वाजता हजर राहावे. नागपूर व अमरावती यांनी 22 जानेवारी 2025ला सकाळी 10 वाजता हजर राहावे. छत्रपती संभाजीनगर व पुणे यांनी 23 जानेवारी 2025ला सकाळी 10 वाजता हजर राहावे. तसेच सदर कामकाजासाठी आपल्या कार्यालयातील एकच कर्मचारी उपस्थित राहील याची दक्षता घ्यावी. तसेच बघा, एकच कर्मचारी त्या ठिकाणी पाठवायचे आहेत. तसेच शिबिरामध्ये आपल्या जिल्ह्यातील संबंधित शाळेतील अथवा अन्य कोणतीही व्यक्ती कर्मचारी येणार नाही याची दक्षता घ्यावी. बघा, संबंधित जिल्ह्यात संबंधित शाळेतील एखादा शिक्षक किंवा कर्मचारी इथे या ठिकाणी येणार नाही याची दक्षता घ्यावी. या ठिकाणी माननीय शिक्षण संचालक साहेब, शिक्षण सहसंचालक साहेब यांची या ठिकाणी सही आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.